परिवारांमध्ये मालमत्तेवरून वाद होणे ही काय नवीन गोष्ट नाही. विशेषतः वंशपरंपरागत मालमत्तेवरून अनेक तंटे होतात. अशा प्रकरणामध्ये अनेकांना कायद्यांविषयी पुरेशी माहिती नसते व परिस्थिती थोडीशी कठीण होते. त्यामुळे वंशपरंपरागत मालमत्तेचे कायदे आणि विक्री संदर्भातील नियमाची माहिती असणे आवश्यक असते. चला, आज आपण हे समजून घेऊया. नमस्कार, मी ॲडव्होकेट Anjum Rukadikar. आज आपण स्वतः मिळवलेली मालमत्ता व वंशपरंपरागत मालमत्तेचा फरक जाणून घेऊ. स्वतः मिळालेली मालमत्ता ही एखाद्या व्यक्तीने स्वतः मिळवलेली असते किंवा कोणाकडून भेट, दान किंवा त्यांना वारसा हक्काने प्राप्त झालेली असते. वंशपरंपरागत मालमत्ता ही एखाद्या व्यक्तीला त्यांच्या वडिलांकडून किंवा पूर्वजांकडून वारसा हक्काने मिळालेली असते. परंपरागत मालमत्तेवर 4 पिढ्यांचा हक्क असतो. वंशपरंपरागत मालमत्ता कोणत्या परिस्थितीत किंवा यात कुठल्या सदस्यांची संमतीची आवश्यकता असते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार.